नमस्कार, मी आलेलो आहे दामपुरी, तालुका जिल्हा परभणी येथे. सरांना आपण टरबूज या पिकासाठी फ्रूट व्हेजिटेबल किट, सन महाराजा सर्व पूर्ण प्रॉडक्ट आपले SunEdge कंपनीचे दिलेले आहेत आणि खूप ट्रिमेंडस रिझल्ट सरांच्या शेतामध्ये आलेला आहे. हे टरबूज आहे खूप सुंदर, म्हणजे आज कमीत कमी 7 ते 8 किलोचं टरबूज एक एक भरतंय. सरांची गाडी पण भरत आहे. कमीत कमी एकरी 30 टन माल आणि 2 एकराचा कमीत कमी 60 टन माल 100% निघत आहे. तर सरांच्या तोंडून ऐकू. सर, तुमचं नाव सांगा.
ज्ञानेश्वर शामराव गमे, राहणार दामपुरी, तालुका जिल्हा परभणी. मी पूर्णपणे SunEdge कंपनीचं पूर्ण प्रोडक्ट वापरलेले आहेत, किट सोडलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त काही सोडलेलं नाही.
तर
रिझल्ट इतका मस्त आलेला आहे की नंबर एक क्वालिटी बनली, टरबुजाची साईज बनली, 9 किलोपर्यंत फळ गेलेलं आहे आणि सरासरीमध्ये 1 किलो 2 किलोच्या पुढेच फळ बनलंय, खाली फळच राहिलेलं नाही.
टरबुजाची साईज खूप सुंदर आणि जबरदस्त आणि आतमधील गोडवा आणि गर खूप सुंदर प्रकारे टरबूज पिकावर SunEdge कंपनीच्या प्रॉडक्टनं जादुई कमालीची किमया साधलेली आहे. खूप सुंदर, आम्ही पण समाधानी आहोत आणि शेतकरी स्वतःच्या तोंडून सांगतायत की म्हणजे काय खतरनाक रिझल्ट आज म्हणजे एवढा सुंदर रिझल्ट आम्ही पहिल्यांदा पाहत आहोत आणि खूप सुंदर वाटतंय. आम्ही स्वतः तो प्रॉडक्ट आम्ही स्वतः खाऊन म्हणजे टरबूज खाऊन सुद्धा पाहितलं. खूप सुंदर असा स्वाद घेऊन सुंदर असे रिझल्ट शेतकऱ्यांना आलेला आहे. त्यांनी खूप आनंदी आहात. Thank you.